इथे इरावती आत्या इथे ताराला म्हणत असते, अगं तू कशाला त्या आरोहीला सांगितलं हे तुझी फ्रॉक शिवायला? तेव्हा इथे आता इरावती ताराला म्हणत असते, आता बघ अक्षय येईलच धावत पळत. आणि मग इथे अर्थाने तर फोन केलेलाच असतो. तितक्यात अक्षय तिथे येतो. आरोहीच्या बोटामध्ये सुई घुसलेली असते. पण इरावती म्हणते, अगं मला सांगायचं ना तुम्ही काय झालं आहे. पण इथं मग तारा सांगते. आणि इथे रमा आता आलेली असते. तेव्हा रमा म्हणते की कुठे गेले आजचे नवीन शेफ? तेव्हा रमा म्हणते, असे कसे निघून गेले आणि त्यांना मग कामावरून काढून टाका, त्यांना त्यांची जबाबदारी घेता येत नाही असं कुठं असतं का? असं रमा तिथे बोलते. इथे अर्था सांगते की माझा चष्मा तुटला, मला दिसत नव्हतं म्हणून आरोहीने फ्रॉक शिवला, पण तुझा चष्मा कसा तुटला? आणि तू हे काम तुमच्या दोघींचं नाहीच आहे आणि मग तुम्हाला कोणी सांगितलं हे काम करायला? तेव्हा इथे तारा सांगत असते की मी अर्थाला आवडतं ना ते काम करायला, विणकाम शिवणकाम, त्यामुळे मी तिला सांगितलं होतं, मी आरोहीला नव्हतं सांगितलं. आणि इथे तारा खोटं बोलत असते, मी आरोहीला काम नव्हतं सांगितलं, मी ताराला सांगितलं होतं, असं इथे आरोही सांगत असते. मग इथे अक्षयला राग येतो की यांनी ताराला आणि आरोहीला कपडे शिवायला लावले. इकडे मग इथे रमा अक्षयने जो स्वयंपाक केलेला असतो तो सगळा टेस्ट करून बघते आणि रमाला खरंच ती चव खूप आवडते. रमा म्हणते, स्वयंपाक छान आहे, आपण त्यांना एक चान्स द्यायला हवा, ते एक चान्स नक्कीच डिझर्व करतात, असं रमा इथे बोलते. आणि मग इथे आरोही आणि अक्षय मंदिरात आलेले असतात देवाच्या प्रार्थनेसाठी. रमाही मंदिरात आलेली असते. तर रमाचं आणि साईचं लग्न ठरलेलं असतं. तर इथे तर अण्णासाहेबांनी त्यांना गिफ्ट आणलेलं असतं. तर ते गिफ्ट एक फोटो फ्रेम असते. तर ती फोटो फ्रेममध्ये साईचा आणि रमाचा फोटो त्यांना लावायचा असतो. तर इथे तर अण्णासाहेबांनी फोटोग्राफरला देखील बोलवलं असतं, पण रमा काही तयार नसते. रमालाही आवडलेलंच नसतं आणि मग बळजबरी फोटो कसा काढायचा? तेव्हा अण्णासाहेब म्हणतात की मी एक बिझनेसमॅन आहे, मला माहिती आहे तुमच्या चेहऱ्यावर स्माईल कशी आणायची आणि जेव्हा हा फोटो छान येईल तेव्हा हा फोटो मी या फ्रेममध्ये लावणार आहे. तर अण्णासाहेब म्हणतात की खरंच तुम्ही इथे छान फोटो काढून घ्या आणि मग मला सांगा, माझ्याकडे द्या, मग मी सिलेक्ट करेल आणि यामध्ये एक फोटो ठरवेल आणि या फ्रेममध्ये लावेल. ही फ्रेम मला घरामध्ये लावायची आहे, असे अण्णासाहेब म्हणतात. रमा आणि साई काही फोटो काढायला तयार नसतात, पण फोटोग्राफर पण तेथे आलेला असतो. तेव्हा फोटोग्राफरला अण्णासाहेब म्हणतात की असा छान मस्त फोटो घ्यायचा आहे, त्यामध्ये दोघांची स्माईल छान आली पाहिजे. इथे काही प्री वेडिंग फोटो नाही आहे, फक्त छान असा फोटो क्लिक करायचा आहे. तर इथे रमा आणि साई फोटो काढायला तयार होतात. तर रमा मंदिरात आलेले असतात, कारण की साईचं आणि रमाचं लग्न ठरलेलं असतं. तर गुरुजींना विचारण्यासाठी अण्णासाहेब आणि ते सगळे मंदिरामध्ये आलेले असतात. तेव्हा गुरुजींना अण्णासाहेब सगळं सांगतात की रमाचं पहिलं लग्न झालेलं होतं, पण आता रमा इकडे आहे, ते कुठे आहे हे देखील रमाला माहिती नाही आहे. आणि मग गुरुजी म्हणतात की पहिलं लग्न झालेलं आहे ते एवढ्या लवकर विसरता येत नाही, कारण की मनाने ते नातं जोडलेलं असतं असं गुरुजी सांगत असतात. साता जन्माची गाठ बांधलेली असते, हे परमेश्वरांनी हे जोडी दिलेली असती असं गुरुजी सांगत असतात. रमाला खूप वाईट वाटत असतं. तर रमाला खरंच अक्षयची आठवण येत असते, कारण की तेव्हा हे रमाला पटतच नसतं, पण रमाचा नाविलाज असतो, कारण की साई आणि रमा हे दोघंच एकत्र काम करत असतात. त्यामुळे सगळ्यांना वाटत असतं की रमा आणि साई एकत्र आहे म्हणून ते लग्नाला तयार झालेले असतात. आणि मग गुरुजी सांगतात की सहजासहजी पहिलं नातं विसरणं शक्य नाही आहे. आणि मग रमाला आरोही अक्षय देखील मंदिरात देवीकडे प्रार्थना करण्यासाठी आलेले असतात. तर तिथे फुलं विकणारी बाई आरोहीला म्हणते, इथे बाबा कोणतीही इच्छा मागितली ना, इथे धागा बांधला ना तर कोणतीही इच्छा मागितली तर पूर्ण होते. तेव्हा आरोही म्हणते, हो का, तर मी चॉकलेट मागितले तर मिळतील का मला? तेव्हा ती बाई म्हणते की नाही बाळा, चॉकलेट तर तू तुझ्या बाबांकडून घे, विकत अशी गोष्ट देवाकडे मिळत नाही, तू कोणतीही तुझी इच्छा माग, तुझी इच्छा पूर्ण होईल असं ती बाई सांगते. तेव्हा आणि धागा घेते. अक्षयसुद्धा म्हणतो की हो का, इच्छा पूर्ण होते का? अक्षय देखील त्या बाईकडून धागा घेतो. रमासुद्धा मंदिरात आलेली असते आणि मग अक्षय आरोही मंदिरात जात असतात आणि रमाही मंदिरात गेलेली असते. रमाने चप्पल बाहेर काढलेली असते. आरोहीला रमाची चप्पल इतकी आवडते की लगेच ती आरोही ती चप्पल घालते. तेव्हा अक्षय म्हणतो, आरोही बाळा, अशी कुणाची चप्पल घालायची नाही बाळा, हे चांगलं नसतं. आणि मग आरोही म्हणते, बाबा मला ही चप्पल खूप आवडली आहे, अशी चप्पल मला घ्यायची आहे. तेव्हा आरोही चप्पलच काढत नाही. अक्षय म्हणतो, कुणी बघितलं तर काय म्हणतील, चप्पल काढ बाळा. आणि मग आरोही चप्पल काढते आणि मंदिरात जाते आणि मग देवीकडे प्रार्थना करते आणि तो धागा अक्षयही बांधतो आणि रमाही त्या बाजूने असते, देवाचं दर्शन घेत असते. आणि मग रमा तो आरोहीचा धागा आरोहीला बांधता येत नसतो, तिने फक्त अटकवलेला असतो. तेव्हा रमा म्हणते, हा कुणाचा धागा आहे, कुणाची इच्छा अपूर्ण राहायला नको. आणि मग तो धागा रमा स्वतः बांधते आणि पूर्ण करते. तेव्हा रमाला तिथे अक्षयचा भास होत असतो, कुणीतरी ओळखीचा आहे. अक्षयला देखील मंदिरात रमाचा भास झालेला असतो, कुणीतरी इथे आहे म्हणून ओळखीचं. आणि मग दोघेही देवाकडे प्रार्थना करतात. तेव्हा अक्षय म्हणतो, माझ्या आरोहीला प्रत्येक गोष्ट तिच्या मनातल्या पूर्ण सगळ्या इच्छा देवी आई पूर्ण कर असं अक्षय सांगत असतो. कारण की अक्षयचाही पहिला दिवस असतो. अक्षयही देवीकडे प्रार्थना करत असतो आणि आरोही देखील देवीकडे प्रार्थना करत असते आणि रमाही देवीकडे प्रार्थना करत असते.
आता इकडे मात्र पुढील भागामध्ये आता असं बघायला मिळणार आहे की इरावती आरोहीला किडनॅप करायला सांगणार आहे. आता आरोही किडनॅप होणार आहे. आता पुढील भागामध्ये खूप मोठा ट्विट्स बघायला मिळणार आहे. आता आरोही किडनॅप होईल का? अक्षय रमा एकत्र येतील का? किंवा आरोहीला रमा वाचवेल की अक्षय वाचवेल, असा पुढील भागामध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे.